नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, वरण भात खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? तुमचे ऑप्शन आहेत ए पोट साफ होते, बी हाडे मजबूत होते, सी पचन सुधारते, डी ॲसिडिटी बंद होते. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पचन सुधारते. वरण भात खाल्ल्याने पचन सुधारते. समोरचा प्रश्न, कोणत्या पक्षाचे पंख 9 रंगाचे आहे? ऑप्शन आहेत ए मोर, बी पोपट, सी पिठ्ठा पक्षी, डी कबूतर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पिट्टा पक्षी. पिटा पक्षीला नवरंग पक्षी देखील असे म्हणतात. ते आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, आशियातील उष्णकटिबंध भागात सापडले जाते. समोरचा प्रश्न, कॅप्टन कूल या नावाने कोण ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत A Virat Kohli, B Rohit Sharma, C Mahendra Singh Dhoni, D Sachin Tendulkar. तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महेंद्रसिंग धोनी. समोरचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात उंदीराचे मंदिर आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Jharkhand, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Kerala. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी राजस्थान. राजस्थानमधील बिकानेर या जिल्ह्यामध्ये हे प्रसिद्ध एक हिंदू मंदिर आहे. समोरचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त तिखट खातात? तुमचे ऑप्शन आहेत A Myanmar, B Mexico, C Afghanistan, D Pakistan. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मेक्सिको. समोरचा प्रश्न, भारतातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? ऑप्शन आहेत ए हिंदी, बी इंग्रजी, सी संस्कृत, डी उर्दू. या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी संस्कृत. संस्कृत ही भाषा सर्वात जुनी भाषा आहे. समोरचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य सर्वात गरीब आहे? ऑप्शन आहेत A Odisha, B Assam, C Uttar Pradesh, D Bihar.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी बिहार. समोरचा प्रश्न, कोणत्या देशात एकही विमानतळ नाही? ऑप्शन आहेत A Kuwait, B Vatican City, C Cuba, D Sri Lanka. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी व्हॅटिकन सिटी. या देशामध्ये एकही विमानतळ नाही. समोरचा प्रश्न, ब्रश करायच्या अगोदर पाणी पिल्यावर कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत ए डायबिटीज, बी किडनी संबंधित आजार बरा होतो, सी कॅन्सर बरा होतो, डी ताप बरा होतो. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे किडनी. समोरचा प्रश्न, चंद्रावर पाण्याचा शोध कोणत्या देशाने लावला आहे? ऑप्शन आहेत ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी जपान. या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.